यानंतर अजून एक महत्त्वाची राजकीय घडामोड, जय भवानीवरून फडणवीसांनी ठाकरेंना चिमटा काढलेला आहे. हिंदुत्व सोडणाऱ्यांनी गाण्यात जय भवानी का आणावं असा सवाल फडणवीसांनी केलेला आहे. ठाकरे गटाच्या प्रचार गीतावरून सध्या रान पेटलेला आहे. हा मुद्दा निवडणूक आयोगात देखील गेलेला आहे आणि सध्या प्रचार सभांमध्ये सत्ताधारी पक्ष याच मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंवरती निशाणा साधताना बघायला मिळतोय.
एक गोष्ट मी सांगतो, तो त्यांच्यातला आणि इलेक्शन कमिशन मधला प्रश्न आहे, त्याच्याशी आमचं घेणं देणं नाही. एवढंच मी फक्त म्हणू शकतो की ज्यांनी हिंदुत्व सोडलंय त्यांनी आपल्या गाण्यात तरी जय भवानी का आणावं असा एक प्रश्न निर्माण होऊ शकतो.
तेव्हा निवडणूक आयोगानं देखील शिवसेनेच्या या प्रचार गीतातून जय भवानी शब्द काढा असं सांगितलेलं होतं, मात्र उद्धव ठाकरेंनी त्या साफ नकार दिलेला आहे. आता जय भवानी हा शब्द आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून सत्ताधाऱ्यांनी, म्हणजे ती शिवसेना शिंदे गट असेल किंवा भाजप, त्यांनी उद्धव ठाकरेंना टार्गेट करायला सुरुवात केली आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
यावरती अजित पवारांनी काय टोला लगावलाय तेही बघूया.
कुणी काय करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. त्यांनी का नकार दिला ते मला काय माहिती, मी काय त्याच्याबद्दल बोलणार आहे. आम-, माझं म्हणणं आहे की आपण संविधानाचं पालन केलं पाहिजे, घटनेचं पालन केलं पाहिजे, कायद्याचं पालन केलं पाहिजे. आपण ज्यां-, ज्यांना स्वायत्तता दिलेली आहे, ज्यांना तो अधिकार दिलेला आहे, त्यांचं पा-, निवडणूक आचारसंहितेच्या नियमांचं पालन केलं पाहिजे. सगळ्यांनीच, आम्ही पण केलं पाहिजे, समोरच्यांनी पण केलं पाहिजे.